ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आलो आहे शेतामध्ये. शेतामध्ये आल्यानंतर आपल्याला हे लय हे गवत वाढलं गेलेले आहे. हे होते हे गवत नाही, याला म्हणतात मोगरे म्हणतात, पण आता सुकले म्हणून ते त्याच्या समजू येत नाही काय येते. तर मित्रांनो त्याला त्याच्यात लई घाण झालेलं आहे असं. तर आपण ते घाण आता साफ करणार आहे. आपण कशा पद्धतीने करतो आहे काम ते तुम्हाला आज दा दाखव दाखवतो आहे मित्रांनो. तर ते तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे झालेलं आहे हे घाण. ते आपण हे घाण साफ करून टाकणार आहे आता विळ्या विळ्याने सगळं साफ करून टाकणार आपण घाण. असे मोठे मोठे घाण झाले मित्रांनो. तर आपण त्याला साफ करून टाकणार आहे. सुकल्यावर त्याला आपण तिकडे फेकून देणार आहे. पाहू शकता मित्रांनो किती मोठे मोठे घाण झालेले आहे, ते आपण कापत आहे. पाहू शकता मित्रांनो, हे अशा प्रकारे मोठं मोठं गवत झालेलं आहे. त्याला आपण कापतोय मित्रांनो. कापून त्याला एक एक ठिकाणी ठेवतोय. त्याला आपण जाळून पण टाकू शकतो. त्याला तिकडे नाला आहे, नाल्यात पण फेकून देऊ शकतो. आणि ते आपल्या वावरात घाण झालेलं आहे ते घा साफ करून आपल्याला साफ एकदम मोकळं करून ठेवायचं आहे. म्हणजे लय घाण झालं त्याला, म्हणून आपण त्याला त्याच्यातली घाण कापतोय मित्रांनो.
तर मित्रांनो, हे अशा प्रकारे गवत होता. तुम्ही पाहू शकता, असे या गावाला मो मोठा गवत झाला होता. आणि आता लय दिवसापासून त्याच्यात पाणी चालू आहे असं त्यांना त्या कारणाने लय असं भारी भारी तण वाढून गेलेले ते. असं कोणत्या कोणत्या प्रकारचे काँग्रेस आहे, लय प्रकारचे असे तण आहे. पाहू शकता, हा काँग्रेस आहे, किती बी आल्या त्याला. हा बी जर पडला तर याचे लई म्हणजे लई बी पडलं जातं आणि याच्या याच्या अजून दुप्पट आपल्या वावरात तण होतं. म्हणून त्याला आता जर आपण कापून टाकलं, जाळून टाकलं तर त्याचं जे बी आहे ते बी पडणार नाही. पडला तर तो जळून जाईल. तेवढं आपल्या तण कमी होईल आपल्या शेतामध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. ठीक आहे, टाटा, बाय बाय.